25 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील करवंद नाक्यावर एका माथेफिरूने हातात लोखंडी रॉड घेत एसटी बससह इतर वाहनांवर हल्ला करत चांगलाच उच्छाद मांडल्यानं भीतीचं वातावरण निर्माण झाले. या प्रकरणी संशयित शहर पोलिसांनी ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत पोलीस कार्यवाही सुरू होती. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर शहरातील करवंद नाक्यावर एका दुचाकीवरून आलेल्या एकानं हातात लोखंडी रॉड घेत वाहनांवर दगडफेक करून दहशत माजवली. त्यात नादुरुस्त वाहनाला घेण्यासाठी जाणाऱ्या क्रेन वाहनाला टार्गेट करत वाहनाच्या काचा फोडल्या आणि चालक व मालक संग्राम सिंग राजपूत यास मारहाण केल्यानं त्यांना दुखापत झाली. तसेच बोराडीकडून शिरपूर बस स्थानकात बस चालक दीपक सूर्यवंशी व वाहक दिनेश कोळी हे शिरपूर इथं येत असलेल्या MH 20 BL 9415 क्रमांकाच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसवर हल्ला केला. त्यात बसच्या समोरील व बाजूच्या काचा फोडत प्रवाशांना, वाहन चालक व वाहकावर हल्ला केला. मात्र ते बाजूला सरकल्यानं बचावले. मात्र त्यामुळे प्रवासी आणि स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या प्रकरणी शहर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेत रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याची कारवाई सुरू केली आहे.
मी स्वतः क्रेन मालक संग्रामसिंग देवीसिंग राजपूत करवंद नाक्याहून वरुड जात असताना करवंद नाक्याला तीन लोक पटपट आडवे झाले आणि आई वडील म्हणून शिवीगाळ करायला लागले. मी खाली उतरलो आणि त्यांनी मला मारहाण केली, हाताला, पायाला. मोबाईल घेतले, खिशामध्ये पैसे चोरून घेतले. मोबाईल पण घेतलेला आहे 35,000चा आणि पैसे पण काढून घेतलेले आहे.
खिशातील पैसे पण काढले?
हां, आणि मारलेलं आहे इथं पण, इथं पण, इथं पण.
कशाने मारले?
हां, दंडाने, लोखंडी रॉडाने. आणि माझ्यानंतर 5 मिनिटात बस आली. बस चालकांना रोखलं आणि बसचे पण काच वगैरे फोडून बसचे पण नुकसान केलेलं आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.